नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही संरक्षित कुळ असाल, ज्याला आपण प्रोटेक्टेड टेनंट असं देखील म्हणतो, तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण संरक्षित कुळ मयत झाल्यानंतर त्यांचे जे कायदेशीर वारस असतात तर त्यांना देखील त्या कुळाचे जे अधिकार असतात ते प्राप्त होतात का, आणि या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी जे काही दिलेलं महत्त्वपूर्ण जजमेंट आहे त्या संदर्भात देखील थोडक्यात अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, ज्या दिवशी कुळ कायदा हा तयार झाला तर त्याच्यापूर्वीपासूनच संरक्षित कुळ हे अस्तित्वात होतं. म्हणजे संरक्षित कुळाची जी व्याख्या आहे ती 1939च्या कायद्यातील कलम 4 नुसार अशी जी व्यक्ती प्रत्यक्ष शेती कसत असेल तर त्या व्यक्तीला संरक्षित कुळ म्हटलं गेलं, किंवा 40 रोजी जी व्यक्ती प्रत्यक्षात शेती कसत होती तर अशा व्यक्तीला देखील संरक्षित कुळ असं म्हटलं गेलं. आता मित्रांनो, संरक्षित कुळ जी लोक असतात तर त्यांचे ते मयत जर झाली तर त्यानंतर देखील जो काही मालक असतो, शेतमालक, त्याला देखील एक कायदेशीर प्रक्रिया करण्याची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली. यामध्ये या कायद्यातील कलम म्हणजे Maharashtra Tenancy and Agriculture Land 1948 यातील कलम 40 असं म्हणतं की जर एखाद्या वेळेस प्रोटेक्टेड टेनंट हा मयत झाला असेल तर त्या मालकाकडे जी काही जबाबदारी आहे ती अशी की तो मयत झाल्यानंतर त्याचे जे काही वारस असतील ते वारसांना त्या मालकाने एक ऑफर दिली पाहिजे की तुम्ही देखील जे तुमचे पूर्वज होते संरक्षित कुळ त्याप्रमाणे देखील तुम्हाला तो अधिकार हवा आहे का, किंवा तुम्हाला देखील कुळ म्हणून आमची शेती ही हवी आहे का, अशी एक ऑफर दिली गेली पाहिजे. अशी तरतूद या कायद्यातील कलम 40 मध्ये करण्यात आली. आता मित्रांनो, यामध्ये जे वारस असतील तर त्यामध्ये कोण कोण समावेश होईल, तर त्यामध्ये स्पाऊस म्हणजे पती किंवा पत्नी, त्यानंतर त्यांची मुलं, त्यांची मुलं जर नसतील तर त्यांचे नातू, आणि त्यांचे नातू किंवा मुलं जर नसतील तर अशा वेळेस त्यांचे सिबलिंग्स, सिबलिंग्स म्हणजे जे भावंड असतात तर त्यांना देखील या कुळाचा अधिकार हा प्रदान करण्यात आला. म्हणजे ज्या दिवशी प्रोटेक्टेड टेनंट किंवा संरक्षित कुळ हे मयत होतील त्या दिवशी त्या संबंधित मालकाने त्यांना एक ऑफर दिली गेली पाहिजे, अशा स्वरूपाची तरतूद या कायद्यातील कलम 40 मध्ये करण्यात आली. आता मित्रांनो, अशा स्वरूपाची तरतूद का करण्यात आली, त्यामागचं कारण असं होतं की प्रोटेक्टेड टेनंट यांचे जे अधिकार आहेत तर ते अबाधित आणि ते नष्ट होऊ नयेत म्हणून हे अशी तरतूद करण्यात आली. परंतु तुमच्या मनात असा देखील एक प्रश्न असेल की जे काही साधे कुळ असतील म्हणजे ज्यांना आपण सर्वसामान्य कुळ किंवा सामान्य कुळ असं म्हणतो, तर ते कुळातील वारसांना देखील अशा स्वरूपाचा अधिकार आहे का? तर नाही. सामान्य कुळ जर मयत झाले तर ते कुळ मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसांना या स्वरूपाचा अधिकार हा प्रदान केला जात नाही. आता मित्रांनो, या कलम 40 मध्ये फक्त प्रोटेक्टेड टेनंट संदर्भातच कायदेशीर तरतूद करण्यात आली. आता यामध्ये संबंधित जे काही कलेक्टर असतील त्यामध्ये त्यांना एक असं सांगितलं जातं की तुम्हाला ते प्रोटेक्टेड टेनंट म्हणून कुळ म्हणून तुम्हाला राहायचं आहे का, किंवा जर त्या व्यक्तीला जर दोनपेक्षा जास्त वारस असतील, मुलं असतील, तर त्याच्यापैकी एकाला जर त्यासाठी करायचं असेल, कुळ म्हणून राहायचं असेल, तर त्याची निवड ते करू शकतात. आणि अशा परिस्थितीमध्ये जो काही कलेक्टरांचा जे काही निर्णय असतो तो हा कायम असतो. परंतु मित्रांनो, या मुंबई उच्च न्यायालयाच्या जजमेंटमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की 1/4/57 पूर्वीच, 1/4/57 हा दिवस कुळ कायद्यातील फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी कृषक दिन देखील म्हटला जातो या दिवसाला, किंवा टिलर्स डे देखील म्हटला जातो. या दिवसाचं गणित असं आहे की 1/4/57 रोजी जर कुठलाही व्यक्ती एखाद्या मालकाच्या शेतीमध्ये जर तो प्रत्यक्षात ती शेती कसत असेल तर त्याला कूळ म्हटलं गेलं, आणि तो 1/4/57 रोजी जर ती शेती ही कसत असेल तर त्याने ती जमीन ही खरेदी करून घेतली असं देखील कायद्याने म्हटलं. म्हणजे त्याला डीम परचेसर किंवा मानीव खरेदीदार असं देखील कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. परंतु मित्रांनो, ज्या दिवशी प्रोटेक्टेड टेनंट हा मयत झाला तर तो दिवस हा 1/4/57 न होता, तर त्याच्या पूर्वीच तो प्रोटेक्टेड टेनंट हा मयत झाला आणि तो मयत झाल्यानंतर लागलीच त्याचे जे वारस होती, म्हणजे प्रोटेक्टेड टेनंटचे, संरक्षित कुळाचे जे वारस होते, तर ते वारसांकडे तो जी जमीन कसत होता त्या जमिनीचा ताबा हा आला. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या मालकाने दावा केला की ज्या दिवशी 1/4/57 रोजी प्रोटेक्टेड टेनंट हा त्यापूर्वीच मयत झालेला आहे, त्यामुळे त्याचे कुळावरील अधिकार हे संपुष्टात आले. परंतु माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलं की कलम 40 असं कुठेही तरतूद करत नाही की जर मालकाने ऑफर नाही केली तर त्याचे काय परिणाम होतील. म्हणजे संरक्षित कुळ मयत झाल्यानंतर मालकाने जर त्याच्या वारसांना ऑफर नाही केली तर त्याचे काय परिणाम होतील, या प्रकारची तरतूद या कलम 40 मध्ये करण्यात आलेली नाही. त्याच्यामुळे याचा अर्थ असा नाही की ज्या दिवशी संरक्षित कुळ हा मयत झाला त्या दिवशी त्या संरक्षित कुळाचे कुळासंदर्भात असलेले संपूर्ण हक्क व अधिकार हे देखील संपुष्टात आले असं म्हणणं चुकीचं आणि बेकायदेशीर होईल. त्यामुळे तुमच्या बाबतीत जर तुमच्या सातबारा उतार्यावर जर संरक्षित कुळ हा शेरा असेल आणि तुमचे पूर्वज जर आज रोजी हयात नसतील तर अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्हाला ते कुळाचे जे अधिकार आहेत, म्हणजे तुम्ही जर त्या संरक्षित कुळाचे वारस असाल तर या तरतुदीच्या आधारे किंवा या जजमेंटच्या आधारे तुम्हाला याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. मित्रांनो, या केसमधली परिस्थिती आणि तुमच्या केसमधली परिस्थिती ही जर जुळत असेल तरच तुम्हाला या जजमेंटचा फायदा हा होऊ शकतो. काही वेळेस असा विचार करतात लोक की या जजमेंटच्या आधारावर आम्ही आमची केस जिंकू शकतो, तर हा देखील म्हणजे तुमचा गैरसमज असू शकतो. त्यामुळे कायदा हा जेवढा क्लिष्ट आणि तुम्हाला जर समजायचा असेल तर तो समजण्याला फार अवघड असतो. त्यामुळे या जजमेंटच्या आधारेच तुम्ही तुमची केस जिंकू शकता असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या ठिकाणी तुमची चूक होत आहे. कारण मित्रांनो, प्रोटेक्टेड टेनंट हा यामध्ये असं म्हटलं गेलं की प्रोटेक्टेड टेनंट हा जर 1/4/57 पूर्वीच जर मयत झाला असेल तरी देखील त्या संरक्षित कुळाचे जे काही वारस असतील त्या वारसांना देखील त्या जमिनीचा हा ताबा मिळू शकतो, असा या व्हिडिओचा थोडक्यात मतितार्थ आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात.